नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम नव्यानं जे व्हिडिओ पाहणारे लोक आहेत त्यांच्यासाठी मी आवर्जून सांगू इच्छितो, Aspire Educare Institute ही विद्यार्थी व पालकांना वेगवेगळ्या प्रवेश प्रक्रियेसंदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी माझी वैयक्तिक स्वतःची इन्स्टिट्यूट आहे. या आमच्या Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून महाराष्ट्रातील मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी आणि नर्सिंग या वेगवेगळ्या कोर्सेसला प्रवेश प्रक्रियेसंदर्भात परिपूर्ण माहिती दिली जाते, त्यांचे फॉर्म भरून दिले जातात, त्यांची प्रवेश प्रक्रिया पूर्ण करून दिली जाते. ज्या विद्यार्थ्यांना कमी गुण मिळालेले आहेत अशा विद्यार्थ्यांना बाहेरच्या राज्यामध्ये मॅनेजमेंट कोट्यामध्ये राऊंडमधून किंवा महाराष्ट्रात मॅनेजमेंट कोट्यामध्ये ॲडमिशन करून देण्याचं कामसुद्धा आपण गेली अनेक वर्षापासून करतो आहे. आता आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विविध जे अपडेट्स असतात शासनाकडनं येणारे, तेही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं महत्त्वाचं काम आम्ही या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करतो. त्यामुळं बरीचशी माहिती विद्यार्थी व पालकांपर्यंत पोहोचते, त्यांना त्याचा फायदाही होतो. परंतु मागच्या 2-3 व्हिडिओमध्ये माझ्या असं लक्षात आलं की बऱ्याचदा व्हिडिओमध्ये जी पूर्ण माहिती दिलेली आहे तो व्हिडिओ पूर्ण न पाहता त्यावर एक नंबर माझा दिलेला असतो, तो नंबर घेऊन लगेच कॉल करण्याचं प्रमाण खूप मोठ्या स्वरूपात वाढलं आहे. अनेक पालक फक्त नंबर बघितला की लगेच कॉल लावतात. हालाकी त्या व्हिडिओमध्ये त्या त्या विषयाला धरून परिपूर्ण माहिती देण्याचं काम आम्ही करतो, केलेलं असतं. परंतु सातत्यानं येणारे कॉल बघता माझी सर्व पालकांना व विद्यार्थ्यांना विनंती आहे, किमान आपण व्हिडिओ पहा, व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली असते. तरी तुमचं समाधान नाही झालं तर मग तुम्ही कमेंटमध्ये मेन्शन करा, मग शक्य झाल्यास कॉल करा. परंतु बऱ्याचदा नंबर दिसला की लगेच फोन लावणं हे खूप कठीण झालेलं आहे, कारण महाराष्ट्रभरातून कॉल घेऊन घेऊन मी स्वतःसुद्धा आता कंटाळून गेलेलो आहे. बऱ्याचदा खूप असे पेरेंट्स आहेत जे की बेसिक बेसिक माहितीसाठी फोन करतात. आता कास्ट सर्टिफिकेट कुठून काढायचं, त्याला कुठली कागदपत्रे लागतात या संदर्भात सुद्धा फोन घेऊन घेऊन मी कंटाळलो आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं नुकताच मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना आरक्षण दिलेलं आहे. विशेषतः या विद्यार्थ्यांच्या संदर्भानं मी खूप चांगले महत्त्वाचे व्हिडिओ वेळोवेळी पोस्ट केलेले, त्यामुळं विद्यार्थ्यांना फायदा व्हावा, पालकांपर्यंत ही माहिती पोहोचावी, त्यांना आरक्षण मिळालेलं आहे त्याचा त्यांना फीसमध्ये फायदा मिळणार आहे, मुलींना मोफत शिक्षण मिळणार आहे. तर माझा उद्देश असतो की बाबा जे गोरगरीब विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती गेली तर ते डॉक्युमेंट्स रेडी करतील, प्रवेश प्रक्रियेत भाग घेतील आणि त्यांचा फायदा होईल. बऱ्याचदा व्हिडिओच्या माध्यमातून खूप ॲडमिशन्स होतात, खूप माझ्यापर्यंत लोक येऊन प्रवेश घेतात. हा उद्देश माझा मोस्टली नसतो, कारण भगवंताची कृपा आहे, आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे. खूप चांगले ॲडमिशन दरवर्षी होतात, याही वर्षी झालेत, अजूनही होतील. परंतु तुमच्यासाठी जी माहिती मी व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतो, तर कृपया तो पूर्ण व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न आपण करावा. बरेचसे प्रश्न त्यात तुमचे प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतात. आता एक महत्त्वाचा प्रश्न आहे मुलींसाठी मोफत शिक्षणाच्या संदर्भानं. तो व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर सुद्धा मला खूप कॉल आले होते. तर साधारण ते प्रश्न काय होते आणि त्याचं योग्य उत्तर काय होतं, अगदी एका मिनिटात सांगतो. जे रिझर्व्ह कॅटेगरीमधले मुलं आहेत त्यांच्याही अनेक विद्यार्थी व पालकांचे मला फोन आले, मग ही स्कीम आम्हाला NTBला लागू नाही का, NTCला लागू नाही का? अहो, तुम्हाला ऑलरेडी मोफत आहे. महाराष्ट्रामध्ये जे रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये येतात, जे SC, ST, NT1, NT2, NT3, VJNT, SBC या सगळ्या कॅटेगरीला महाराष्ट्रामध्ये मुलं आणि मुली दोन्हीसाठी मोफत शिक्षण आहे. फक्त 10% डेव्हलपमेंट फीस त्यांना भरावी लागते. अर्थात उत्पन्नाची 8 लाखाच्या आत पाहिजे, ते पण SC ST वगळून इतर कॅटेगरीतला. सो या कॅटेगरीला ऑलरेडी रिझर्वेशनचा फायदा मिळतो आहे. नव्यानं जे मोफत शिक्षणाच्या बाबतीत जे गाईडलाईन आहे ते विशेषतः मुलींसाठी आहे. आणि कोणत्या कॅटेगरीमधल्या मुली, तर EWS कॅटेगरीमधल्या मुली, SEBC कॅटेगरीमधल्या मुली आणि OBC कॅटेगरीमधल्या मुली यांना पूर्वी 50% फीस भरावी लागायची. आता मात्र इथं त्यांना 100% फीस जे आहे ते माफ होणार आहे. ट्युशन फीस आणि परीक्षा फीस अशा दोन्ही त्यांना या ठिकाणी माफ होणार आहेत. सो महाराष्ट्रामध्ये एखाद्या विद्यार्थ्याला मेडिकलला प्रवेश घ्यायचा आहे आणि इंजिनिअरला प्रवेश घ्यायचा आहे, फार्मसीला प्रवेश घ्यायचा आहे, ॲग्रीला प्रवेश घ्यायचा आहे, अशा सगळ्या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या हेडखाली आता कॅटेगरी बेनिफिट जवळजवळ सगळ्यांना लागू झालेले आहेत. विशेषतः फक्त जनरल कॅटेगरी सोडून. आणि जनरल कॅटेगरीमध्ये पण लोक काय येतात, तर तुमचं उत्पन्न एका लिमिटपेक्षा जास्त असल्यामुळं तुम्हाला तो फायदा घेता येत नाही, म्हणून ते येऊ शकत नाही. सो सर्व विद्यार्थ्यांना परत एकदा विनंती आहे, आपण व्हिडिओ पूर्ण पाहत चला, जेणेकरून तुम्हाला परिपूर्ण माहिती व्हिडिओतच दिलेली असते. स्टील तुमचं समाधान नाही झालं तर तुम्ही कमेंटमध्ये मेन्शन करा, मी त्याला उत्तर द्यायचा नक्की प्रयत्न करेल. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.